आज आमदार आपण निवडून द्यायचे आणि त्याने उद्या व्यवहार करायचा आणि सरकार बनवायचे, असं जर चाललं तर मग या निवडणूक प्रक्रियेला काय अर्थच राहणार नाही ना. होय, तुम्ही निवडून कुणाला बी द्या, आम्ही उद्या व्यवहार करतो, कोण 50ला इकल, कोण 100ला इकल, याला काय अर्थ आहे?
आज या ठिकाणी आपण सगळ्या महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी अहोरात्र झटून कुठल्याही आमिषाला बळी न पडता एका बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला एक जनशक्ती ही ताकद जी आपण स्वामी सरांच्या मागे लावला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक असा आभार मानतो. गेली 30-35 वर्ष आम्ही काम करतो, कोणताही खासदार अशा छोटेखानी आलेला नाही, त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमचं भाग्य आहे, आमचे भावी आमदार, आमचे भावी खासदार साहेब आणि भावी आमदार गुंजोटीसारख्या ठिकाणी आपण आलात आणि आमचा जे उत्साह, आम्हाला जे टेन्शन होतं ते घालवलात, त्याबद्दल तुमचेही मी या ठिकाणी आभार मानतो. येत्या 23 तारखेला दादाने मी आज इन्व्हायटिंग करतो की दादा तुम्ही 100 कामं सोडा, पण आमच्या गुंजोटीला तुमची हजेरी पाहिजे. गुलाल इथं किती राहील माहित नाही, पण आम्ही गुलाल घेऊन इथं थांबतो. आमच्या गावातून तुम्हाला 2000ची लीड आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आहोत. एका बाजूला 100 मोठे सिनियर कार्यकर्ते आणि एका बाजूला आम्ही हो काही बघा यांच्या तोंडावर काय वाटतंय काय, फक्त आमचा वानर सेना, आमचा एकच नेता, खंबीर नेता, ज्यांनी गावासाठी अहोरात्र झटलं. सुलतान शेठनी ज्या दिवशी सुलतान शेठ आमच्याकडे आले, आमच्या अंगात 100 हत्तीचं बळ आलं आणि मग आम्ही कामाला लागलो. या ठिकाणी मी बरंच काही नाही बोलता, मी दादाला विनंतीच करणार आहे की तुम्ही पण बोला, आणि कारण तुमचं भाषण म्हणजे असं आहे, नाही नाही आम्ही दादाला विनंती करतो, आमदार साहेब हा तुम्ही बोला, तुम्ही बोला, आभार माना आणि मग दादा आमचे बोलणारच. हा,
मी आज सकाळपासून जवळपास सगळ्याच धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्याच विधानसभेमध्ये मी फिरतोय सकाळपासून, आणि फिरत असताना एक मला आवर्जून जाणवत आहे की सामान्य लोकाला, सामान्य जनतेला महाराष्ट्रात जी झालेली गद्दारी होती ज्याच्यामध्ये शिवसेना फोडली, शिवसेनाच आमची आहे म्हणले, पक्ष नेला, चिन्ह नेलं. पवार साहेबाचा बी पक्ष नेला, चिन्ह नेलं. पण अशा पद्धतीचं राजकारण काय महाराष्ट्रातली पुरोगामी जनता अजिबात मान्य करत नाही. आणि त्याचाच प्रत्यय सकाळपासून फिरत असताना मला सगळ्या विधानसभा मतदारसंघात येतोय. जवळपास मी सकाळी कळंब, कळंबच्या नंतर वाशी, वाशीच्या नंतर भूम, भूमच्या नंतर परांडा, परांडाच्या नंतर बार्शी, बार्शीच्या नंतर तुमचं उस्मानाबाद, उस्मानाबाद झालं की तुळजापूर, तुळजापूर झालं की औसा, औसा झालं की आता उमरगा. फक्त लोहारा तेवढं माझं जायचं राहिलंय. पण सगळीकडे कार्यकर्त्याचा उत्साह आणि कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा सामान्य माणसं, ज्याचं काय राजकारणात ओळख नाही, अशा सामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि मला वाटतंय ह्या पद्धतीचा संदेश जर महाराष्ट्रात गेला तर पुन्हा कुणी गद्दारी करायची तलप काय करणार नाही असं मला खात्रीनं वाटतंय. आणि करू बी नाही. माणसानं ज्या पक्षात आलंय निवडून त्या पक्षात प्रामाणिक राहावं. आज आमदार आपण निवडून द्यायचे आणि त्याने उद्या व्यवहार करायचा आणि सरकार बनवायचे, असं जर चाललं तर मग ह्या निवडणूक प्रक्रियेला काय अर्थच राहणार नाही ना. होय, तुम्ही निवडून कुणाला बी द्या, आम्ही उद्या व्यवहार करतो, कोण 50ला इकल, कोण 100ला इकल, याला काय अर्थ आहे? तर मला वाटतं ह्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे आज सगळीकडे भरभरून मतदान केलंय. मतदानाची टक्केवारी सुद्धा बऱ्यापैकी वाढलेली आहे, आकडेवारी बी वाढलेली आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे येणारा निकाल काय काय सांगायची आवश्यकता नाही, पण 23 तारखेची वाट बघू आपण. होय, आपण बोललेला शब्द 100% जनता खरी करील. ती शब्द माझे नव्हते, मी जरी भाषणात बोलत असलो तर शेवटी जनतेची भावना होती, सामान्य लोकांची भावना होती, फक्त मी व्यक्त होत होतो, इतकाच काय तो त्यातला फरक आहे. अभिमान आहे की आज प्रवीण स्वामी गुरुजी सारखा एक सामान्य शिक्षक, त्याच्या पाठीमाग सुलतान शेठ उभे राहिले. आपल्या उमरगा लोहारा मतदारसंघातील सगळे महाविकास आघाडीचे नेते मंडळी, बाबा पाटील साहेब असतील, पुन्हा बाकीचे सगळे कार्यकर्ते अतिशय ताकदीनं महाविकास आघाडीचे आश्लेष भैया मोरे असतील, पुन्हा आता तसं जर बघायला गेलं तर असं आहे की आता कोण कोण सोबत आहे नावं घेता येईना गेली आम्हाला, अशी परिस्थिती आहे. हा, नाही नाही, तुमच्यासह आहेत, पण तिकडे फिरणारे बी आपल्या सोबत होते, हे कोण सांगू की अदृश्य हात, अदृश्य शक्ती बऱ्याच आहेत.
आणखी
त्यामुळे त्याचा आता जास्त काय बोलत नाही, फक्त त्यांचे आभार मानतो. आणि 23 तारखेला निश्चितपणे गद्दारी गाडण्यासाठी आणि विजयाचा गुलाल उधळायला आपण परत एकत्र होऊ. धन्यवाद.